Welcome back to my channel. इथं बघू शकताय तुम्ही, बघा कोकणातली सकाळ कशी आहे, किती छान आणि मस्त वाटतंय ना. एकदम पक्ष्यांची किलकिलाट वगैरे, वातावरण किती छान झाले ना. <laughs> आणि इथं बघू शकताय बघा, हे फणसचं झाड आहे. हे बघा किती मोठे मोठे फणस लागलेत ना. <laughs> पण घरी येताना घेऊन यायला सांगितलं होतं, तर घेऊन येतीलच. तर तुम्ही पहा, तुम्हाला समजेलच. <laughs> तुम्हाला आवडतं का फणस, नक्की कमेंट करून सांगा. तर इथं आता तुम्ही मला प्रश्न विचारचाल की बाबा ताई आज तुम्ही सकाळी सकाळी कोकणातली सकाळ कशी काय दाखवली. <laughs> तर इथं तुम्ही बघितलंच, मामा आहेत, आरोचे पप्पा आहेत, आरोचे काका आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं आरवदादाचे मामा म्हणजे वैभव पण आहे. तर सगळे गेलेत कोकणात हं आंब्याची रोपं आणण्यासाठी. तर हे बघा तिथं चालू आहे, बघा वातावरण किती छान आहे. आणि इथं बघा एकच घर दिसतंय, आजूबाजूला तर घरच नव्हती म्हणत होते. आणि वातावरण खूप छान होतं तिथलं, पण क सतत कंटिन्यू पाऊस होता, चिकचिक चालूच होती जास्त. तर इथं बघू शकता आपण सिलेक्ट केलेत रोपं आणि आता गाडी भरायची चालू आहे. तर आपली आता होणार आहे आठ एकर लागण आंब्याची. तर त्याच्यासाठी आता आपण इथं रोपं घ्यायला आलो होतं, तर इथं घेतलेले आहेत बघा. तर आता चालू आहे पॅकिंग. <laughs> दोन गाड्या भरणार आहेत. तर किती आणणार आहेत किंवा घरी आल्यानंतर काय कशी रोपं असणार आहेत, तर मी तुम्हाला सगळं डिटेलमध्ये दाखवते. तर आपला व्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कुठेही स्किप करू नका. आणि कसा वाटतोय ते मला नक्की कमेंट करून सांगा. बघा इथं सगळ्यांनी कसे चैन बनवले त्यांची साखळी रोपं गाडीत भरण्यासाठी.
ठेवलं. आज काय चालले? फणस कापायचं.
तिकडे काय ना आपुटवालं का
ती मोठा, ही मोठा आहे, ती छोटा आहे.
सगळ्या घरातून सुटलं
फणसाचा.
सावकाश रॉड हालल हाताचा. जोरात करा करा आवाज येतोय ना. ब्लाऊज छान दिसतोय बघ, लुक जरा वेगळा दिसायला लागला रोजपेक्षा.
एकच आहे हो. काय ना ऑनलाईन केलता.
ती मागवलेलं मी नव्हतं का दोन? हां, ती रिटर्न केलं ना, दुसरं मागवलं होतं ते इथं. ती झालं म्हणजे. आयुष काय आणले पप्पाने?
हो तुला सांगू, चिकटपणा हो ह्या वरच्या ह्याच्यात आहे, आत चिकटपणा नाही.
हा मग तेच वरचं हाताला लागतंय म्हणूनच गोड तेल लावायचं, मग ते लागत नाही.
तेल लावते.
तेव्हा एकदा आठवतं ना आपण ट्रिपला गेलो कसलं चिकट झालं तर हाताचं निघतं निघना.
कसं चिकट झालं. लावते बाजूलाच निघायला लागले चिकट.
साडी नवीन आहे बघ जरा जपून.
जुनी झाली.
हां नाही घालायला अजून थोडी घालून गाड्या मोडच तर तवर. वास तेवढा मस्त येतोय.
हम्म.
निघतोय का नाही? असं वाटतं आतनं खजिना काढायला लागले. <laughs> एवढं काढले कवाच कवा.
आपण काय कोकणात नाही, आपल्याला नाही येत.
त्यात बी एक दोन पोटात गेले.
दोन चार गेला असतील पोटात.
हा मग काय. आणि इथं बघू शकताय सकाळी आठ वाजता रोपं घेऊन गाडी आलेली आहे. तर दाखवते तुम्हाला. तिकडे गाडी थांबली की अगं, दोन आहे ती. तर जसं की मी मगाशी तुम्हाला म्हटलं आपली आठ एकर आंब्याची लागण असणार आहे ह्या वर्षीची. त्याच्यामुळे केशर आंब्याची रोपं वगैरे आणलेले आहेत. अजून काय काय मिक्स आहे मला काय अजून जास्त काही माहिती नव्हतं त्यातलं, तर म्हटलं चला जेवढं माहिती आहे तेवढं तुमच्यासोबत शेअर करू. तर इथं आपण साधारण एक चार हजार रोपं आणलेले आहेत बघा आंब्याची. तर हे असे दोन आयशर फुलं भरून आलेले आहेत. आता हे उतरून घ्यायला दुपार होऊन जाईल, कारण तिथं त्यांना गाडी भरतानाही ऑलमोस्ट दुपार झाली होती. <laughs> आता उतरून घ्यायलाही तेवढाच टाईम होणार आहे. हे बघा दिसते तुम्हाला आमचं किचनमध्ये काम चालू होतं आणि मग तिथूनच मी व्हिडिओ शूट घेत होते. आणि ह्यावेळेस असं झालं होतं की अर्ध लक्ष कामात आणि अर्ध लक्ष इकडं शूटकडे होतं. हे बघा हे सुद्धा आलेले आहेत आता इथं गाडी घ्यायला लागले आहेत. आता असं झालं की पाऊस इतका झाला की घराच्या पाठीमागून गाडी इकडे समोर ब्लॉककडे घेताच येत नव्हती, दाराच्या समोर अगदी, कारण पाठीमागं गाडी घुसून बसेल असं वाटत होतं. त्याच्यामुळे काय फक्त घराच्या पाठीमागेच एक लावली गाडी आणि दुसरी इथं आलेली आता. कसं झालं अर्ध लक्ष इकडं अर्ध इकडं झाले का काय.
आणि इथं बघू शकताय तुम्ही बघा, असे त्या आयशरमधून रोपं काढून असे ट्रॅक्टरमध्ये ठेवून इकडं ठेवायचे चालू आहेत नेऊन. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे ह्यात खूप सारा टाईम जाणार आहे. <laughs> पण ह्याच्यावरून मला एक गोष्ट आठवली की तुम्हाला माहिती आहे हल्ली बऱ्याच प्रमाणात ना जंगलतोड होते, त्याच्यामुळे असं नैसर्गिक हवा वगैरे नाहीच आहे, भेटतच नाही आपल्याला. पण नॅचरल ऑक्सिजन असतो तो सुद्धा भेटत नाही आपल्याला. आणि आपण काय करतो की जास्त प्रमाणात जंगलतोड होत असल्यामुळं आपण नुसतंच म्हणतो की झाडे लावा, झाडे जगवा. कोणाचा बड्डे आला की तर चला आ बाबा आज एक झाड लावूया, किंवा जागतिक पर्यावरण दिन आहे तर चला झाडे लावूया. पण फक्त झाडे लावली जातात, जगवली जात नाहीत. आणि तुम्हालाही माहिती आहे बऱ्यापैकी असंच होतं. आणि त्याच्या उलट शेतकऱ्यांचं कसं आहे बघा, अगदी पोटच्या मुलाप्रमाणे ते त्या झाडांना जपतात. बियापासून रोपं तयार करून त्याच्यावर औषध, फवारणी, खतं, कीटकनाशकं भरपूर सगळं त्याच्यावर प्रोसेस करतात. ते झाडं मोठी होतात आणि मग ते वर्षानुवर्ष त्याच्यात पीक घेतात. पण एक सांगू का तुम्हाला, शेतकऱ्यांना जेवढी नैसर्गिक हवा, ताजी हवा म्हणा, ताजा ऑक्सिजन <laughs> आणि जे खेड्याकडे राहणं राहणं असतं की नाही, एक निरोगी जीवन एकदम मस्त कसं मजेत जगू शकतो ना, तसं जॉबवाले नाहीत जगू शकत असं मला वाटतं बरं का. कारण तुमच्या अकाउंटला किंवा तुम्ही जॉब करता, तुमच्याकडे लाखो करोडोनं पैसे असू द्या, पण तेवढी तुम्ही समाधानानं नाही झोप घेऊ शकत किंवा तेवढं तुमच्याकडे समाधान नसतं त्या गोष्टीसाठी. सिटीत आपण राहतो, पैसा तर आपल्याकडे भरपूर असतो, पण त्याच्याप्रमाणे आपल्याकडे आपली तब्येत ही तेवढी साथ देत नसते की, कारण नॅचरल गोष्टी आपल्याला कधी कुठल्या भेटतच नाहीत ज्या शेतकऱ्यांना भेटतात आणि ज्या गावाकडे भेटतात. <laughs> आणि हीच तर खरी आमची इन्व्हेस्टमेंट आहे. एवढी सगळी रोपं वगैरे आता आणलेली आहेत लागणसाठी आणि हीच तर आमची प्रॉपर्टी आहे. आणि मला खरंच खूप अभिमान आहे की मी एक शेतकऱ्याची बायको असल्याचा. आणि असं वाटतं की ह्याच्यापेक्षा सुखी जीवन असूच शकत नाही. जे आहे ते ह्यांच्यासोबत <laughs> शेती करत करत मस्त मजेत आनंदात करायचं, सुखासमाधानाने राहायचं, बस. काय करायचं, रोज चोवीस बारा बारा तास तिथं काम करायचं, परत रात्री झोप नाही. जॉबवाल्यांचं हल्ली तसंच आहे, शेतकऱ्यांनाही खूप कष्ट आहे, पण एवढं आहे ना कष्ट घेतो पण रात्री समाधानाने झोप झोपतो. म्हणजे तेवढी एक खुशी असते, एक समाधान असतं, कुठल्या गोष्टीची झिगझिग नाही, काय नाही. हां चला ठीक आहे, कष्ट करायची तयारी ठेवतो शेतकरी म्हणून हे सगळं असतं पुढं. <laughs> तर असा आपला आजचा ब्लॉग होता. तर तुम्हाला कसा वाटला आणि तुमचं काय मत आहे ह्या विषयावरती तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथं बघा जवळून रोपं मी ॲक्च्युली तुम्हाला सगळी दाखवते इथं. पाऊस चालू असल्यामुळं मला जास्त पलीकडे जाता नाही आलं शोध घेण्यासाठी. तर हे बघा इथं अलीकडे ठेवलेले आहेत, काही एकदम पलीकडे ठेवलेले आहेत, मी झूम केलं होतं तिथं. आणि इथं आपली पक्षी वगैरे फिरतात इकडं तिकडं. तर चला कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. तर बाय.